ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. ओला कचरा, किचन वेस्ट आणि टाकाऊ भाजीपाला यामधनं पर्यावरणपूरक असे सुंदर आणि हिरवेगार टेरेस गार्डन कात्रज परिसरामध्ये फुललं आहे. कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालयाच्या टेरेसवरती साई जनसेवा प्रतिष्ठानच्या पुढाकारामधनं आठशे चौरस फूट जागेमध्ये फळं, फुलं, भाज्या आणि शोभेच्या झाडांनी ही बाग फुलवण्यात आली आहे. या टेरेस गार्डनमध्ये शेवगा, कारले, संत्रा, पपई, कांचन, बहावा, चाफा, जास्वंद, सदाफुली, कर्दळी, तगर, गुलाब, बांबू, ऊस, शोभेची रोपं अशी फळझाडं, फुलझाडं आहेत. फळाफुलांचा बहर या ठिकाणी आला असल्यामुळे ही बाग अतिशय सुंदर दिसते. साई जनसेवा प्रतिष्ठान आणि कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालयाच्या संयुक्त उपक्रमामधनं साकारलेल्या या बागेचं उद्घाटन बुधवारी पुणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज बी पी यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी पुणे महानगरपालिकेचे उपायुक्त जयंत भोसेकर, क्षेत्रीय कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त लक्ष्मण कादबाने, साई जनसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक सूरज लोखंडे, प्रतिष्ठानचे अध्यक्षा गीता मोहोरकर यांच्यासह पालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी गीता मोहोरकर, साई जनसेवा प्रतिष्ठान यांच्या वतीने आपण हे कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालयावर हे आपण ओल्या कचऱ्यापासून गार्डन केलेलं आहे. साधारणतः आठशे स्क्वेअर फीटमध्ये आपण चारशे दोनशे लिटरचे ड्रम लावलेले आहेत. त्याच्यामध्ये एका ड्रममध्ये साधारणतः रोजचा सात आठ किलो असा चाळीस ड्रममध्ये साधारणतः पाचशे ते सहाशे किलो आपण कचरा ह्याच्यामध्ये टाकतो. आणि ह्याचा मुख्य उद्दिष्ट असा आहे की आपल्या घरातला ओला कचरा ह्याच्यामध्ये जिरला पाहिजे आणि कचऱ्यापासून गार्डन तयार होऊ शकतं, हा त्याचा मुख्य उद्देश आहे. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची आपण माती वापरलेली नाही, फक्त कचरा, घरातला भाजीपाला, इतर सगळा भा फळांचा कचरा ह्याच्यात आपला टाकलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये सगळे फुलझाडं, फळझाडं आणि शेवगा, पाम ट्री, शोभेची झाडं आणि भाज्या, फळं अशा सगळ्या प्रकारची झाडं आपण इथे लावलेली आहेत. पुणे शहरा पुणे महानगरपालिकेवर आपलं हे तिसरं गार्डन आहे. याआधी सिंहगड रोड क्षेत्रीय कार्यालय, धनकवडी क्षेत्रीय कार्यालय आणि आता तिसरं कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालय आहे. आणि याचा उद्देश असा आहे की नागरिकांनी याचं अनुकरण करावं आणि आपल्या घरातला कचरा आपल्या घरातच जिरवावा. याच्यासाठी सगळ्यांनी या गार्डनला व्हिजिट द्यावी.
करण्यासाठी आले आहे आलेला आहे. इथे साई जनसेवा प्रतिष्ठान आणि आमच्या वॉर्ड ऑफिस यांच्या संयुक्त विद्यमाने इथे यांनी कचरापासून कशा पद्धतीने नॅचरल गार्डन करता येईल त्याचा एक उदाहरण इथे सगळ्यांच्या समोर केलेलं आहे. इथे आपण बघणार आहे की जे कचऱ्याची वस्तू आहे, म्हणजे की डिस्कार्डेड टायर्स असेल, ड्रम्स असेल, तर त्याला किती सुंदर पद्धतीने त्यांनी त्याचा वापर करून आणि त्याच्यामध्ये आपला जे ओला कचरा असते ते ओला कचरा टाकून त्याच्यामध्ये वेगवेगळे व्हेजिटेबल्सचे झाड, फ्रूट्सचे झाड, असे वेगवेगळे प्रजातीचे झाड त्याच्यामध्ये ग्रो केलेले आहे. आणि लोकांना यातून इन्स्पिरेशन मिळाला पाहिजे की आपले घरामध्ये जे ओला कचरा असते ते आपल्याला आपलेच लोकॅलिटीमध्ये त्याच्या कंपोस्ट करून त्याला रिसायकल केला पाहिजे आणि फक्त जे सुका कचरा असते तेच महानगरपालिकाला दिला पाहिजे प्रोसेसिंगसाठी. हा केला तर पूर्ण शहरामध्ये डिसेंट्रलाइज पद्धतीने कचरा जिथे तयार होते तिथे त्याचा विल्हेवाट होणार आहे आणि एक सुंदर पुण्याची निर्माण त्याच्या माध्यमातून होणार आहे. मी मनापासून या प्रतिष्ठान साई जनसेवा प्रतिष्ठान आणि सहाय्यक आयुक्त आमचे जे आहे कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालयाचे आणि त्यांची पूर्ण.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.